नमस्कार. शब्द या मनाचे मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे सव्वीस. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमाची, प्रेमातल्या विरहाची kavita. ऐकूया. वेचावे तरी क्षण किती मी तुझ्या विरहामध्ये न्हाता. वेचावे तरी क्षण किती मी तुझ्या विरहामध्ये न्हाता. मनी उरेना माझे काही मजला वेध तुझे लागता. मनी उरेना माझे काही मजला वेध तुझे लागता. नीजही नाही शांत जीवाला तुझ्या आठवणींचा गलका. नीजही नाही शांत जीवाला तुझ्या आठवणींचा गलका. थकले आता कशी सावरू तुझ्या बाधेने अश्रू मळका. थकले आता कशी सावरू तुझ्या बाधेने अश्रू मळका. तुला न काही इथला पत्ता तिथे तू तुझ्याच कोशी दंग. तुला न काही इथला पत्ता तिथे तू तुझ्याच कोशी दंग. तरीही माझा जीव भाबडा केवळ तुझाच शोधे रंग. तरीही माझा जीव भाबडा केवळ तुझाच शोधे रंग. साद तुझी ना आली तरीही सुरू संवाद तुझ्याशी मनी. साद तुझी ना आली तरीही सुरू संवाद तुझ्याशी मनी. मी अशी एकटी सजवते माझी प्रेमाची मैफिल सुनी. मी अशी एकटी सजवते माझी प्रेमाची मैफिल सुनी. नको वाढवू असा दुरावा की हरवेल जोडीचा धागा. नको वाढवू असा दुरावा की हरवेल जोडीचा धागा. त्याच प्रेमाने पुन्हा हसू दे आपुल्या नव्या क्षणांचा तागा. त्याच प्रेमाने पुन्हा हसू दे आपुल्या नव्या क्षणांचा तागा. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी, Subscribers demand ऐकण्यासाठी, subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे. त्यासाठी शब्द या मनाचे चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.